अग्निशामक दलाकडे कोथरूड अग्निशमन केंद्रामध्ये 8:45 वाजता आम्हाला सिलेंडर ब्लास्ट झाल्याचा नागरिकांकडनं फोन आला. त्यात्वरित तात्काळ फायर ब्रिगेडची गाडी आमची घटनास्थळी पोहोचली. घटनास्थळी पोहोचली असता मोठ्या प्रमाणात आम्ही येण्याच्या अगोदरच मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा स्फोट झालेला होता. एक चांगलं झालं की ज्यावेळेस भंडारी आहे ती फॅमिली, त्यांना मी विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की सिलेंडर बदलत होते आणि सिलेंडर बदलताना अचानक त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर यायला लागला आणि गॅस बाहेर आला म्हणून ते भंडारी, त्यांचं छोटंसं बाळ आणि दोन मुलं त्यांनी पटकन बाहेर पळ काढला आणि ते जिन्यातनं खाली येतानाच मोठा ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट एवढा मोठा झाला की आतमध्ये त्याचा दरवाजा, ग्रिल्स, त्याच्यानंतर भिंतीला पण चरे गेलेले आहेत.
काय माहिती आहे का, कोण नव्हतं सावध.
त्यांचं एक देवाची कृपा म्हणून चांगले की त्यांनी ते पटकन तिथून ते बाहेर पडले. आगीची गाडी तिथं पोहोचली असता मग आम्ही दोन लाईन होजच्या टाकून आतमध्ये प्रवेश करून लिकेज सिलेंडर बाहेर घेतला. त्याच्यानंतर आग जी पोटमाळा आणि घरामध्ये जी आग लागली होती ती पूर्णपणे विझवली. वरचं सगळं साहित्य खाली करून दलाची मदत आम्ही परत माघारी आलो.
त्याला गेले ते मिसेसने माझे. त्याच्यानंतर लगेच ते स्फोट म्हणजे ते झाले का लगेच निघून खाली पळून गेले सगळे, सगळे घरातले सगळे. मुलगी होती आणि मुलगा होता आणि अजून एक बाळ होतं बारीक, तो पण सगळ्यांना घेऊन खाली पळून गेल्यानंतर एक 5 मिनिट, 2-3 मिनिटात लगेच स्फोट झाला तो.